कुठल्याही कामात आज महिला मागे राहिल्या नाहीयेत, याचा प्रत्यय रोज आपण घेतच असतो. त्यातून पोलीस दलाची पार्श्वभूमी असेल तर त्यांचं कर्तुत्व अजून बहरतं. हे पुणे पोलीस महिला बीट मार्शल्स यांच्या जागतिक महिला दिनानिमित्त केलेल्या सत्कारामध्ये अधोरेखित झालंय.
पोलीस आयुक्त के के पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यात महिला बीट मार्शल पथक तैनात करण्यात आलं आहे. जिथे जिथे मुली आणि महिला यांचा वावर असतो त्या त्या ठिकाणांवर या महिला बीट मार्शल पथक नजर ठेवत असतात. रोड रोमियोंचा त्रास सहन करत पुरुष बीट मार्शलकडे तक्रार करण्यास न जाणाऱ्या महिला आता कोणाचीही भीड न बाळगता महिला बीट मार्शलकडे आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची तक्रार देण्यासाठी पुढे येत आहेत. त्यामुळे आता महिलांबाबत घडणाऱ्या गुन्ह्यात घट झाल्याचे दिसून येत आहे. प्रामुख्याने महिलांच्या रक्षणाची जबाबदारी पार पाडणाऱ्या महिला बीट मार्शल इतर बेकायदेशीरपणे घडणाऱ्या घटनांच्या वेळी सुद्धा त्याच तत्परतेने आपले कर्तव्य पार पाडतात.
आपल्या माननीय सी पी सरांनी जे महिला बीट मार्शल ही एक कल्पना चालू केली आहे, त्याच्यामुळं आज प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या प्रत्येक महिलेला आपल्या काहीतरी बीट मार्शलचा फायदा होतो याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आज आपल्या महिला मार्शलनी बऱ्याच केसेस केलेल्या आहेत, त्यांना आपल्यामुळं काहीतरी मदत होते याचा खूप आनंद आहे. सर्वांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
त्यांच्या या कर्तबगारीचा सन्मान करण्यासाठी जागतिक महिला दिनी पुणे पोलीस आयुक्त के के पाठक यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
सर्वप्रथम आज जागतिक महिला दिवसच्या अनुषंगाने मी सर्व आपले महिला स्टाफ, आपले लेडी कॉन्स्टेबल्स आणि एकूण महिला शक्तीचे अभिनंदन करतो, स्वागत करतो.
आणि त्या मार्शलचा खूप चांगला प्रतिसाद सगळ्या शाळा आणि कॉलेजांतून पण आला. तसेच या लेडी मार्शलना त्या पण काय काम करतात हे समाजामध्ये काम करताना त्यांना लक्षात आलं की आपण काम केल्याने समाजसुद्धा चांगला पोलिसांकडे पद्धतीने बघायला लागलेला आहे.
दरवर्षी महिलांना काही ना काही कारणाने किंवा काही ना काही खूप असं एन्करेजमेंट मिळायला लागलेली आहे, समाजाकडून मिळते. आपलंच उदाहरण घ्यायचं झालं, पोलीस खात्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर पोलीस खात्यातले पूर्वीचे जे वीस पंचवीस वर्षापूर्वीचे जे दिवस होते किंवा दहा बारा वर्षापूर्वीचे जे दिवस होते ते आता खूप बदललेले आहेत. महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर खूप चांगल्या जबाबदाऱ्या दिल्या जातात.
प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Pune metro.